नाथ साहेबाच्या नावानं चांगभलचा गजर करत, गुलाल खोबऱ्याची उधळण करत जावली तालुका फलटण येथील जावल सिद्धनाथ जोगेश्वरी विवाह सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. नाथसाहेबांच्या नावानं चांगभलचा गजर करत आणि गुलाल खोबऱ्याची उधळण करत हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये जावली तालुका फलटण येथील जावल सिद्धनाथ मंदिरापासून एक किलोमीटर अंतरावरती असलेल्या रिंगावणे येथे मोठ्या उत्साहामध्ये जावल सिद्धनाथ जोगेश्वरी विवाह सोहळा दिनांक एकवीस एप्रिल रोजी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. तत्पूर्वी रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी जावल सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेला हळदीने प्रारंभ झाला. आज सोमवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास जावल सिद्धनाथ मंदिरामधून पालखी वाजत गाजत लग्न सोहळ्यासाठी रिंगावणेकडे निघणार असताना जावल सिद्धनाथ मंदिरामध्ये पालखीच्या मानकऱ्यांमध्ये जोरदार वादावादी झाली. यावेळी बरड पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार अमोल चांगन यांनी वादावादी करणाऱ्यांना बाजूला सारून जावल सिद्धनाथ मंदिरामधून पालखी रिंगवण्याकडे मार्गस्थ झाली. पालखी रिंगवणेकडे येणे अगोदरच सर्व मानाच्या काट्या रिंगवणे येथे वाजत गाजत हजारोंच्या उपस्थितीमध्ये दाखल झाल्या होत्या. रिंगवणे ओट्यावरती पालखी आल्यानंतर सर्व मानाच्या काट्या ओट्यावर ओट्यावरती आल्या आणि जावल सिद्धनाथ जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा हजार चांगभलच्या गजरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये हजारोंच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यानंतर सर्व मानकरी यांना रिंगावणे ओट्यावरती मा सन्मानपूर्वक मान प्रदान करण्यात आला. लग्न सोहळ्यासाठी मानकरी तसेच जावल सिद्धनाथांचे सर्व भक्तगण, ग्रामस्थ तसेच जावली पंचक्रोशीतील, फलटण तालुक्यातील तसेच सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर, पुणे, मुंबई आदी भागातील हजारो भाविक भक्त यावेळी उपस्थित होते.